नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 6:45 वाजले त्या. दिवस उगून वर आलेला आहे. झाडाच्या 8 दिवस आहे. इकडं पोरांच्या चालू आहे त्या आंघोळी. आज शनिवार, आज एकादशी आहे आणि बाल्याला का शाळेला सुट्टी आहे, पण बाकीच्या पोरांना आहे शाळा. चला त्यांच्यासाठी डबा करून घेते आता. कणिक मळून घेतली पहिल्यांदा, आता कणिक भिजती तोपर्यंत भाजी करून घेते. भाजी करणाऱ्या टोमॅटोची चटणी. आता टमाटा आणि एक 2-4 कांदा चिरून घेते. कांदा चिरून कढईत भाजायला टाकला आहे आणि आता टमाटा चिरून घेते. सकाळ सकाळ जरा गडबड असते, सगळं सोबतच चालू आहे. एका गॅसवर इकडे चहा ठेवला आहे आणि खाली शेगडीवर दूध तापायला ठेवले. स्वच्छ धुवून टमाटर टाकलं आता. आणि इकडं सगळे पोरं आता दूध प्यायला बसले ते. टमाटे चटणी करून झाली. आता चपात्या करायला लागली. चपात्या करून घेते आणि पोरांचं डबं भरते. चपात्या करून झाल्या आणि आज एकादशी. आत्याचा, मामाचा, भाऊजीचा, तिघांचा पण आज उपवास, त्यामुळं शाबू केलाय. चला आता स्वयंपाक झाला, जेवण करायचे आता. कुठं जायची तयारी चालू आहे आत्या? आळंदीला. बर, आत्या मामा चालली ती ह्याच्या ना समाधी सोहळ्याला, ज्ञानेश्वर महाराजाच्या समाधी सोहळ्याला. झालं आवरून झालंय आता. आता जेवण करून हालायला लागले ते आत्या मामा. 17 तारखेला आहे समाधी सोहळा आणि आज एकादशी, त्यामुळे आज हलावं लागते. निघाले ते आता आत्या मामा.
तर आता जेवण करायला बसलोय. या सगळ्यांनी जेवायला. जेवण करून झाली, भांडे घासून घेतले ती. आता घर पुसायची राहिली ती घर पुसून घेते. आणि आता घर पुसून आवरून पटकन रानात जायचे. आज शनिवार, कारलं तोडायचे आज. आणि आज दोघींनीच तोडायचे कारलं. आता गेले देवाला, रेशमाला पण काय आज घेतलं नाही, म्हणजे ती नाही म्हणली येणार, तिला दुसरं काहीतरी काम आहे, त्यामुळे आज दोघींकडंच आहे कारलं तोडायचं. तर आता पटकन आवरते आणि जाऊ मग रानात. आज आमच्या बाल्याला सुट्टी आहे आणि घरी कोण नाही, त्यामुळे आता बाल्या पण यायला लागल्या माळावर. बाल्यानं दुपारच्या जेवणाचा डब्बा घेतला आहे आणि मी डोक्यावर पाण्याची कळशी घेतली. चला आता निघालोय रानात. आलोय आता माळावर कारल्यापाशी आणि इकडनं वाट्याच्या कडेने सुरुवात करायची आज तोडायला. आता सुरुवात करायची पहिल्या पातीला. आणि आज आमच्या बाल्याला एकट्याला करमायचं नाही, त्यामुळे बाल्या ए एवढ्या लांब कुठं चालला, इकडे अलीकडं, इथं भरपूर कारली ती अजून. त्याची त्याची एक स्वतःची स्पेशल बारकी बादली घेऊन आलाय आणि त्यात तोडणारी कारली चालू केली ते बाल्यानं तोडायला. चला आता आपण पण चालू करावं. दाखव किती सापडली इकडे ये. बादली दाखव. अयो लय सापडली की, मोठी मोठी तोडतोय ना. इकडं बघ, ही असली बारकी येते का? ही ही तोडायची नाही, ती असली बारकी. मोठी मोठी तोड.
माझ्या बादली फुल भरली.
बादली फुल भरली? खरं म्हणतोय का? अयो खरंच भरली की. अरे मला वाटतं तू सगळ्यांच्या पातीचे फिरून आणतोय काय की, आहे का नाही? किती हुशार आहे बघितलं का बाल्या. माझ्या पुढची अशी ही वरली लोंबते ती का, ही वरली वरली काढली लोंबते ती, कारली लोंबते ती तोडून पलीकडल्या पातीतनं जाऊन अजून फिरून आणली ती. जाऊ मग आता वतून या मग बादली आता कागदावर. का बास तोडायचं आता? लय तोडायचंय का? बरं झालं आम्हाला पण एक गडी झाला तोडू लागायला. मग दोघीला तर काय होतं की आम्हाला. या मग वतून पलीकडच्या लाईनीतनं जावा, तार आहे तिकडं इकडं आडव्या, हां त्यातनं जा.
दुपारच्या 2 वाजले त्या आणि कारलं तोडायचं निम्म झाले. एवढा ढिगारा लागला कारल्याचा.
8, 9, 10.
आणि त्या बाल्यानं त्याचा त्याचा ढिगारा वेगळा केलाय. चल जेवायचं, भूक लागली का? चला जेवण करून घेऊ आता. आणि जेवण करून परत आता फिरून तोडायला सुरुवात करू कारलं. 5:15 वाजले त्या आणि कारलं आता सगळं तोडून झाले. बराच वेळ गेला आज दोघींना तोडायला. चला आता निवडायचे. मोठाच्या मोठा ढिगारा पडलेला आहे निवडायचा. आता निवडून कॅरेटांमध्ये भरून घेऊ आणि भरून परतच पाणी मारू. आता पाण्याची लाईट आली 4ला. सकाळपासून काय मारायला पाणी नव्हतं. चला आता पटापट निवडून घेऊ आणि कॅरेटामध्ये भरून घेऊ. कारले सगळी भरून झाली. पाणी मारलं. बरोबर 6:30 वाजले त्या आणि कारलं निवडून पाणी मारून देवीपसलं गिनीगोल आणलं जाऊन शाळांना कवळं कवळं गिनीगोल बांधून दिले भाऊजीपाशी. निवडू लागायला आलतं परत. आणि गुरं पण बागात होती माळावर. आता गुरं घेतली त्याने, गुरं घेऊन दोघीजणी निघालोय. अंधार मात्र पूर्ण पडलाय. संध्याकाळच्या 7:15 वाजले त्या. गुरं पाणी लावून बांधली, भांडी घासली, दुपारची जेवण केलेली, मुलांचं डबं. आणि आता स्वयंपाकाला सुरुवात केली. पहिल्यांदा शाबू करून घेते, नंतर परत भाजी. शाबू करून झाला आणि आता भाजी करायला लागली. मटकीच्या डाळाची आमटी करायची. थोडासा कांदा टाकायचा आहे, कांदा भाजायला टाकलाय. तोपर्यंत आता इकडं मटकीच्या डाळामध्ये खडं बघून घेते. पांढरंच खडं असते तर.